तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
शिक्षकांच्या परस्पर बदल्या केल्याचा ठपका ठेवत अकोले पंचायत समितीतील प्रभारी गट शिक्षणाधिकारी जालिंदर खताळ यांना निलंबित करण्यात आल्याची कारवाई नुकतीच करण्यात आली. जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी मंगळवारी कारवाई केली. खताळ यांना 23 जानेवारी 2024 रोजी सेवेतून तात्पुरते दूर करण्यात आले. खताळ यांची विभागीय चौकशीही सुरू करण्यात आली आहे. खताळ यांच्या कार्यपद्धतीबाबत शिक्षण विभागाकडे तक्रारी आल्या होत्या. ऑगस्ट ते डिसेंबर 2023 या कालावधीत त्यांनी पदाचा दुरुपयोग करत कक्षेत नसताना 8 शिक्षकांच्या स्वतःच्या स्वाक्षरीने तसेच 27 शिक्षकांच्या तोंडी आदेशाद्वारे अशा एकूण 35 शिक्षकांच्या एका शाळेतून दुसऱ्या शाळेत परस्पर बदल्या केल्या आहेत. त्यामुळे प्रभारी गट शिक्षणाधिकारी जालिंदर खताळ यांनी Maharashtra जिल्हा परिषद जिल्हा सेवा नियम 1967 मधील नियम 3चा भंग करून कर्तव्यामध्ये गंभीर कसूर केली, ही बाब तपासात समोर आली आहे. त्यामुळे खताळ यांना 23 जानेवारी 2024 पासून सेवेतून तात्पुरते दूर करण्यात आले आहे. त्यांच्याविरुद्ध कठोर शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी विभागीय चौकशी सुरू करण्यात आली आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.